नमस्कार, मराठी गृहिणी चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. बघता बघता दोन हजार अठरा संपून नव्या वर्षाला सुरुवातही झाली. आता वेध लागले आहेत दोन हजार एकोणीस मधील पहिल्या सणाचे, म्हणजेच मकर संक्रांती. नवीन वर्षातील पहिला सण म्हणूनही मकर संक्रांतीचे खास महत्त्व आहे. भारतात सर्वत्र मोठ्या धूमधडाक्यात चौदा जानेवारीला मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मात्र यावर्षी हा सण पंधरा जानेवारीला साजरा होणार आहे. जानेवारी दोन हजार एकोणीसमध्ये येणारा संक्रांती सण यावर्षी दोन दिवस साजरा केला जाईल. यावेळी संक्रांतीचे वाहन सिंह असून उपवाहन गज म्हणजे हत्ती आहे. यामुळे वर्षभर कामाचा व्याप, गतिशीलता, राजकारणात परिवर्तन, आर्थिक स्थितीमध्ये अडचणी यासारखे प्रभाव दिसून येतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मकर संक्रांती का साजरी करतात. संक्रांत म्हणजे संक्रमण, सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीत होणारे मार्गक्रमण. सूर्याने मकर राशीत प्रवेश केल्यानंतर मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. यावर्षी चौदा जानेवारीला संध्याकाळी सात वाजून एकावन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. यामुळे स्नान आणि दानाचे महत्त्व पंधरा जानेवारीला मानले जाईल. तर मकर राशीचा पुण्यकाळ चौदा जानेवारीला एक वाजून अठ्ठावीस मिनिटांनी तर पंधरा जानेवारीला बारा वाजेपर्यंत राहील. पंधरा जानेवारीला सकाळपासूनच अमृतसिद्धी योग राहील. या योगामध्ये करण्यात आलेले दान पुण्य अमृत समान मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसं दान देतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो. मकर संक्रांतीला स्त्रिया एकमेकींना वाण देतात व हळदी कुंकू एकमेकांच्या ताटात दान करतात, जेणेकरून त्यांना प्रत्येक जन्मात सौभाग्याचं दान मिळेल. मकर संक्रांतीला सूर्याचे उत्तरायण होते. त्यानंतर खरमा सप्ताह असतो. खरमा सप्ताहात कुठलीही चांगली कामे करू नयेत, पण खरमा सप्ताह संपल्यानंतर शुभ कामाचा योग सुरू होतो. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, तुमच्या फ्रेंडला व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा. तसेच मराठी गृहिणी चॅनलला सपोर्ट करण्यासाठी लाल कलरचे सबस्क्राईब बटन दाबून सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा, जेणेकरून मराठी गृहिणी चॅनलचे जे नवीन व्हिडिओ अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.